पाचोरा शहरातली निवडणूक आहे. आमदार किशोर पाटील यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून पाचोरा शहरात विकास झाला आणि विकासाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी प्रचार करत आहेत.
आणि कोण म्हणतं नवीन? काही कोणी आईच्या पोटातून शिकून येत नसतं. तुम्ही राहू द्या ना की अनुभवी पाहिजे, नाही पाहिजे, गरज नाही ना. काय कशा करता आवश्यकता आहे? राजकारणात नवख्यांनी उलट आलं पाहिजे आणि लोकांना माझी विनंती आहे की लोकांनी नवीन लोकांना संधी दिली पाहिजे आणि जो खरोखर प्रामाणिकपणे विकास करू शकतो त्या लोकांना संधी देणं गरजेचं आहे.
तीत काही बंडखोरी होऊन ती मदत आपल्याला होईल असं वाटतं आपल्याला?
दिसतंच आहे आज अंतर आणि अंतर्गत बंडखोरी म्हणजे काय, तशा पद्धतीचं चित्र दिसतंच आहे. अंतर्गत बंडखोरी ही मोठ्या प्रमाणात आहे.
बाबासाहेब आंबेडकर तेही बाहेरून शिकून आलेले आहे.
नगरपालिका शहरासाठी शंभर कोटी खर्च केले, दीडशे कोटी खर्च केले, कुठे खर्च केले त्यांनी? आठ नंबरमध्ये किती पैसा खर्च केला यांनी दाखवावा.
नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाचोरा शहरातील भडगाव रोड या भागामध्ये आहोत. भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, दादा स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये.
हम्म.
तुमच्याबद्दल आम्ही अशी चर्चा ऐकली की तुम्ही व्ही आय पी उमेदवार म्हणून तुमची आता प्रतिस्पर्धी विरोधकांकडून चर्चा रंगली, काय सांगाल?
हं. बरोबर. अं, मी निखिल दिलीप पाटील, प्रभाग क्रमांक आठ, पाचोरा नगर परिषद इथून उभो आहे.
हम्म.
तर अ, चांगला प्रतिसाद आहे लोकांचा सगळ्यांचा. आणि मी जसं बघतो लोकांना परिवर्तन पाहिजे, नवीन चेहरे पाहिजे, सुशिक्षित उमेदवार पाहिजे. तर त्या प्रसिद्ध त्या प्रतिसादाने लोक आपल्याला अ, आशीर्वाद देत आहेत. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि विरोधकांचं म्हणणं असं आहे की व्ही आय पी उमेदवार आहे आहे मी व्ही आय पी उमेदवार. आणि बघायला गेलं तर मी बाहेरून शिकून आलेलो आहे आणि त्या गोष्टीचा मी फायदा घेऊन आपल्याला इथे नवीन काय करता येईल, कसं अ, नवीन योजना राबता येईल, ह्या सगळ्या गोष्टींची मी अ, जबाबदारी घेणार आहे आणि तसं परिवर्तन घडवणार आहे. आणि व्ही आय पीचं म्हटलं, बाहेर शिकायचं म्हटलं तर आमचे बाबासाहेब आंबेडकर तेही बाहेरून शिकून आलेले आहे, परदेशातून शिकून आलेले आहे, तर तेही व्ही आय पी उमेदवार झाले का? आमचे महात्मा गांधी साहेब तेही बाहेरून आलेले आहे शिकून, तेही व्ही आय पी उमेदवार झाले का? आणि अं, सगळ्यात पहिले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू तेही बाहेरून शिकून आले आहे, त्यांनीही एवढा विकास केला आहे, तेही व्ही आय पी उमेदवार झाले का? असा म्हणा.
आपली ही पाचोरा शहरातली निवडणूक आहे.
हम्म.
आमदार किशोर पाटील यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून पाचोरा शहरात विकास झाला आणि विकासाच्या मुद्द्यावरती या ठिकाणी प्रचार करत आहेत.
हम्म. बरोबर.
आपल्या परिसरात विकास झाला का?
या भागात म्हणजे आमचं गाडगेबाबा नगर आणि भास्कर नगर या परिसरात तर म्हणजे खूप अं, म्हणजे जुना अंतुर्ली रोड हे जर पकडला आपण हा एरिया तर तिकडे फारच म्हणजे वाईट अवस्था आहे. म्हणजे हर एक घरी ज- मी जातो तर मला म्हणतात की इकडे रस्त्यांची सोय नाही, अं, लाईटांची सोय नाही, पाण्या पाणी दहा दहा दिवसानंतर येतं आणि गटारीची सोय नाही, इकडे गटार बांधलेला नाही. अशा भरपूर समस्या आहेत ज्या आता मला कळत आहेत, मी जाणवतोय आणि लोकही मला जाणून देत आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे आणि हेच परिवर्तन आपल्याला करायचे आणि हेच विकास करायचे आहे जे मागच्या नऊ वर्षात आणि भरपूर वर्षात भरपूर मागे पडलेले आहे. आता ते आपल्याला परिवर्तन करायचे आहे.
आपल्या परिसरातील उमेदवार आपल्या म- मतदारांना आपण काय आवाहन कराल?
त्यांना एवढंच आवाहन करेल की तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन सगळा विकास करायचा आहे आणि प्रगती करायची आहे. सगळे रस्ते, लाईट, सगळ्या सगळ्या समस्या सोडवायच्या आहे. नवीन योजना असतील त्या त्या सगळ्या राबवायच्या आहे आपल्याला आणि हाच तुमचा प्रतिसाद हवा आहे मला. मी निखिल दिलीप पाटील भाजप या पक्षाकडनं प्रभाग क्रमांक आठ मधून उभो आहे, तर तुमचा भरभरून आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती.
आपल्यासोबत दुसरे उमेदवारांचे पती आहेत, त्या काही कारणास्तव या ठिकाणी येऊ शकल्या नाहीत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, तुम्हाला नागरिकांचा कसा पाठिंबा मिळतो?
सर्वात प्रथम या प्रभाग क्रमांक आठमध्ये मला भारतीय जनता पार्टी या पक्षाने मला तिकीट दिलं, हे मी माझं भाग्य समजतो. आणि निखिल दादासोबत प्रचार रॅलीला फिरत असताना भरपूर काही अडचणी आम्हाला या ठिकाणी दिसल्यात आणि या आमचे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या कृपाआशीर्वादाने आणि बघतात की मार्गाचा जो विषय आहे तो ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के अध्यात्म या अनुषंगाने या ठिकाणी मी पाऊल उचललेलं आहे. आणि निश्चितच या माध्यमातून ज्या चार भिंतीमध्ये राहून सेवा करण्याची संधी आतापर्यंत गेल्या सत्तावीस वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी करत होतो, ही संधीचा एक उपयोग म्हणून प्रत्येक गल्लोगल्ली या ठिकाणी बालसंस्कार असेल, युवा संस्कार असेल, ज्या गरीब आणि गरजू या लोकांना जे अडचणी येतात त्या अडचणींना एक सेवा करण्याची संधी आम्हाला प्राप्त मिळाली, त्याबद्दल खरोखर मी भारतीय जनता पार्टी पक्षाचा मी आभार मानतो. आणि या सर्व गोष्टीतून आपल्याला हे कार्य करता येईल आणि निश्चितच जो विश्वास जनतेने सुद्धा आम्हाला दाखवला प्र-, प्रचार रॅलीमध्ये, तो या विश्वासाला तडा जाणार नाही. एकदा आम्हाला संधी द्यावी. नवीन लोक आहेत, अनुभव नाही, परंतु विज्ञानाची गोडी आणि अध्यात्माची जोडी जर एकत्र झाली तर निश्चितच आपण प्रभाग हा सुजलाम सुफलाम करू, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
आपल्याकडे पाचोरा शहरा शहर नव्हे तर तालुक्यात प्रचलित असलेले तुळजाई शिक्षण संस्थेचे संचालक चेअरमन आपल्यासोबत आहेत. ते भारतीय जनता पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य देखील होते. ते मागील काळामध्ये अ, जिल्हा परिषद सदस्य देखील राहून चुकले, आत्ता आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. हे त्यांचे पुत्र आहेत.
आपल्या पाचोरा शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने कंबर कसलेली आहे. सर्वच्या सर्व उमेदवार पाचोरा शहरामध्ये उभे केलेले आहेत व नगराध्यक्षाचे उमेदवार आपल्या माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्या पत्नी उभे आहेत. प्रभाग क्रमांक आठमध्ये फिरलो असताना फार दयनीय अवस्था प्रभाग क्रमांक आठची आहे. आता गाडगेबाबा नगर तसंच भास्कर नगर, जुना अंतुर्ली रोड त्या परिसरात गेल्यानंतर कोणत्याच ठिकाणी रस्ते झालेले दिसले नाहीत. गटारीचा प्रश्न झाला नाही. तसंच पाण्याची सुद्धा समस्या आपण जर पाहिली तर दहा दहा दिवसानंतर पाणी येते. तर ही फार म्हणजे अशोभनीय गोष्ट आहे.
त्यांचे उमेदवार प्रचार करता आहेत. नगरपालिकेमध्ये नगरपालिका शहरासाठी शंभर कोटी खर्च केले, दीडशे कोटी खर्च केले, कुठे खर्च केले त्यांनी? आठ नंबरमध्ये किती पैसा खर्च केला यांनी दाखवावा असं मी या ठिकाणी आव्हान करतो. आणि पाचोरा शहरातील सर्व उमेदवार जेवढे भारतीय जनता पक्षामार्फत उभे आहेत, तसंच नगराध्यक्षाचे उमेदवार यांना आपण भरघोस मताने निवडून द्याव्यात. त्यातल्या त्यात माझा मुलगा हा जरी अमेरिकेत शिकायला होता, मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, आपल्या या परिसराचे खासदार साहेब एम के अण्णा होते, ते सुद्धा परदेशात शिकलेले होते आणि परदेशात शिकून त्यांनी या ठिकाणी आपल्याकडे खासदारकी भोगली, नंतर या ठिकाणी मंत्री राहिले, परंतु ते तेही जमिनीवर होते. माझा मुलगा जर परदेशात होता, जर तो व्ही आय पी झाला असता तर मला असं वाटतं तो परदेशातून परत आलाच नसता. आपण आज सर्वजण पाहतो आहोत, जेही जेही मुलं परदेशात गेलेले आहेत, ज्यांचेही मुलं परदेशात गेलेले आहेत, आपण पाचोऱ्यात सुद्धा पाहतो आहोत, त्यांची मुलं परदेशातून परत आलेले नाहीत. परंतु माझा मुलगा जर परदेशातून परत आला म्हणजे त्याच्या अंगी इंडियन कल्चर आहे, इंडियन संस्कृती आहे आणि जनतेशी नाड आहे, त्या दृष्टिकोनातून परत आला आहे आणि त्याला राजकारणाची, समाजकारणासोबत राजकारणाची आवड आहे आणि त्या दृष्टिकोनातून उभा आहे.
जनतेशी नाळ.
परंतु विरोधकाला टीका टिप्पणी करण्यासाठी कोणतंही काही शिल्लक नाही, म्हणून त्याने अशा पद्धतीची टीका माझ्या मुलाबद्दल केली असावी असं मला लक्षणीय या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
परंतु एकीकडे शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी उपनगराध्यक्षपद या ठिकाणी भूषवलेले, दोन वेळा ते अ, नगरसेवक राहिलेले आहे. शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचं शहरामध्ये काम आहे. सध्या ते मार्केटचे सभापती आहेत. एवढं मोठं आव्हान अ, आपल्या समोर आहे. या आव्हानाला आपण कसं बघता?
माझ्या दृष्टिकोनातनं जर ते आव्हान राहिलं असतं तर त्यांनी आव्हानात्मक कामं आपल्या या वार्ड क्रमांक आठमध्ये केली असती. मला असं वाटतं वार्ड क्रमांक आठमध्ये उमेदवाऱ्या देताना त्यांच्या नेत्यांचं चुकलेलं दिसतं आहे. आज मी पाहतो आहे या ठिकाणी बरेच कार्यकर्ते इच्छुक होते, परंतु एकाच उमेदवाराला एकाच उमेदवाराच्या घरात सगळी पदं द्यायची का अशा पद्धतीची त्यांच्याच उमेदवार त्यांचेच जे उमेदवार होते, जे उमेदवारी मागत होते त्यांच्याच लोकांच्या या ठिकाणी चर्चा आहेत, ते ऐकायला येतात. त्यावरून मला असं वाटतं तसं काही कोणतं आव्हान नाही आणि ते ते आव्हान जे आहे ते सक्षमपणे पेलण्याची ताकद माझ्या मुलाजवळ निश्चितच आहे.
जे शिव शिवसेनेत काही बंडखोरी होऊन ती मदत आपल्याला होईल असं वाटतं आपल्याला?
दिसतंच आहे आज अंतर्गत बंडखोरी म्हणजे आज उबाठाचा उमेदवार या ठिकाणी उभा आहे, बंडू मोरे नावाचे जे उबाठाचे उमेदवार आहेत ते सुद्धा या ठिकाणी उभे आहेत. आणि अंतर्गत बंडखोरी म्हणजे काय, तशा पद्धतीचं चित्र दिसतंच आहे. अंतर्गत बंडखोरी ही मोठ्या प्रमाणात आहे.
आव्हान करशील मतदारांना?
मतदारांना आव्हान माझं असं राहील की इथं जे उमेदवार दिलेले आहेत निखिल दादा, आता यांच्याबद्दल बोललं तर की व्ही आय पी आहेत. अरे पण जो पोरगा अमेरिकेत शिक्षण घेऊन जर आपल्या गावात येतोय आणि विकासाचं स्वप्न बघतोय, त्याच्यासोबत आम्ही दिलेली अध्यात्माची जोड दिलेली आहे. या दोघांच्या माध्यमातून. आणि कोण म्हणतं नवीन, काही कोणी आईच्या पोटातून शिकून येत नसतं.
तुम्ही राहू द्या ना की अनुभवी पाहिजे नाही पाहिजे, गरज नाही ना, क- कशा करता आवश्यकता आहे? राजकारणात नवख्यांनी उलट आलं पाहिजे आणि लोकांना माझी विनंती आहे की लोकांनी नवीन लोकांना संधी दिली पाहिजे आणि जो खरोखर प्रामाणिकपणे विकास करू शकतो त्या लोकांना संधी देणं गरजेचं आहे. निखिल दादा अमेरिकेत शिकून आलेले आहेत, हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट ह्या वार्डासाठी आहे. त्याच्यानंतर आपले दुसरे उमेदवार सरला संजय पाटील यांचे जे पती आहेत ते आध्यात्मिक सेवा देत आहेत. म्हणजे इथे भ्रष्टाचार हा अजिबात होऊ शकत नाही. हे म्हणतात की विकास झाला विकास झाला, अरे तुम्ही वार्ड तर फिरा, विकास कुठे झाला दाखवा तसंही. आम्ही फिरतोय आता, त्यांनी आता आता कामं चालू केलेली आहेत की म्हणतात इथे विरोधी नगरसेवक होते, मग हे म्हणतात आम्ही नगरसेवक होते, त्यामुळे तुम्ही का विकास केला नाही? याचं उत्तर यांनी द्यावं असं मला वाटतंय. आणि मला ही पूर्ण विश्वास नाही, एकदम शंभर टक्के खात्री की दोन्ही उमेदवार चांगल्या लीडने आमची या वार्डामध्ये निवडून येत आहेत आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि शंभर टक्के विजयी होतील, त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही, शंका नाही मनात.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे दोन्ही उमेदवार विजयी होतील असा दावा यांच्या माध्यमातून करण्यात आला आहे. कालच या ठिकाणी राज्याचे मंत्री गिरीश महाजन हे उमेदवारांच्या भेटीसाठी आले होते. उमेदवारांना त्यांनी योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या कालखंडामध्ये दोन डिसेंबरला ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. दोन तारखेनंतर तीन तारखेला लागलंच याचा निकाल आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये मतदार राजा पसंती देतो कोणाला याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामॅन प्रवीण बोरसोबत Rahul Mahajan, पाचोरा, जळगाव.